M H zero तीन डी व्ही एक्केचाळीस सत्याऐंशी हा टेम्पो गाडी चौक कर्जत रस्त्यावर कोल्हापूरवाडा या हॉटेलच्या समोर बंद पडला होता. त्यावेळी त्या गाडीला टोविंग करून येण्यासाठी चालक प्रयत्न करत होता. मात्र त्या गाडीमधून काही दुर्गंधी येत असल्याने स्थानिक तरुणांनी त्याबाबत कर्जत पोलीस यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक सतीश शिंदे तसेच पोलीस हवालदार समीर भोईर, जयवंत काटे आणि पोलीस नाईक संतोष साळुंखे तेथे पोहोचले. त्यांनी घटनास्थळी त्या टेम्पोची पाहणी केली असता त्या टेम्पोत गोमांस असल्याचे आढळून आले. त्यानंतर पोलिसांनी टेम्पोचे चालक आणि क्लीनर या दोघांनाही ताब्यात घेतले. त्यांची अधिक चौकशी केली असता पनवेल येथे घेऊन जात असल्याची कबुली त्यांनी दिली. पोलिसांनी संबंधित टेम्पोमधील मांस कर्जत खोपोली रस्त्यावर नष्ट करण्यासाठी नेले असता तेथे जेसीबी मशीन यांच्या साहाय्याने खड्डा खोदून तेथे ते गोमांस टाकण्यात आले आणि ते सर्व दीड टन गोमांस नष्ट करण्यात आले. या प्रकरणी कर्जत पोलिसांनी मुंबई अंधेरी आणि मुंबई भांडूप येथील दोन तरुणांना ताब्यात घेतले असून त्या दोघांवर कर्जत पोलीस ठाण्यात दोनशे सात दोन हजार चोवीस खाली भारतीय दंडसंहिताच्या कलमानुसार तीनशे पंचवीस सह प्राणी संरक्षण अधिनियमानुसार कारवाई केली आहे. कर्जत पोलिसांची ही दुसरी कारवाई असून मागील आठवड्यात उमरोली येथे बाराशे किलो गोमांस टेम्पोसह जप्त केले होते. त्यामुळे कर्जत पोलिसांच्या या कामगिरीचं कौतुक करत आहेत. Bureau report, Karjat live.